डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे राष्ट्रधर्म. सदरील वात्रटिका माझ्या साप्ताहिक सूर्यकांतीच्या चोवीस जानेवारी दोन हजार सतराच्या अंकामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. शाळा शाळांमधून संस्कारांच्या नावाखाली कळत नकळत काही चुका घडतात, त्या चुकांवरती बोट ठेवणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या बाल वात्रटिकेचं नाव आहे राष्ट्रधर्म. प्रार्थनांच्या नावाखाली काय काय घोकून घेतले जाते, प्रार्थनांच्या नावाखाली काय काय घोकून घेतले जाते. शाळेत धार्मिक प्रार्थनांनाही बळेच गळ्यात घातले जाते, शाळेत धार्मिक प्रार्थनांनाही बळेच तोंडात घातले जाते, बळजबरीने तोंडात घातले जाते. पुन्हा एकदा पहिलं कडवं, प्रार्थनांच्या नावाखाली काय काय घोकून घेतले जाते, प्रार्थनांच्या नावाखाली काय काय घोकून घेतले जाते. शाळेत धार्मिक प्रार्थनांनाही बळेच तोंडात घातले जाते, शाळेत धार्मिक प्रार्थनांनाही बळच तोंडात घातले जाते, बळजबरीने तोंडात घातले जाते. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, शिस्तीच्या नावाखाली सगळे सहन केले जाते, शिस्तीच्या नावाखाली सगळे सहन केले जाते. जे देऊ नये तेच शिक्षण शाळा शाळातून दिले जाते, जे देऊ नये तेच शिक्षण शाळा शाळातून दिले जाते, शाळा शाळातून दिले जाते. कळत नकळत घडणाऱ्या चुकावरती दुसरं कडवं बोट ठेवतंय म्हणून पुन्हा एकदा, शिस्तीच्या नावाखाली सगळे सहन केले जाते, शिस्तीच्या नावाखाली सगळे सहन केले जाते. जे देऊ नये ते शिक्षण शाळा शाळातून दिले जाते, जे देऊ नये ते शिक्षण शाळा शाळातून दिले जाते. सदरी वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं, आम्हीही संस्कार उत्सुक आहोत, आम्हीही संस्कार उत्सुक आहोत, पण हा वेडेपणा टाळला पाहिजे. आम्हीही संस्कार उत्सुक आहोत, पण हा वेडेपणा टाळला पाहिजे. आपापला धर्म घरी ठेवून शाळेत राष्ट्रधर्म पाळला पाहिजे. आपापला धर्म घरी ठेवून शाळेत फक्त राष्ट्रधर्म पाळला पाहिजे, शाळेत फक्त राष्ट्रधर्म पाळला पाहिजे. पुन्हा एकदा शेवटचं आणि तिसरं कडवं, आम्हीही संस्कार उत्सुक आहोत, आम्हीही संस्कार उत्सुक आहोत, पण हा वेडेपणा टाळला पाहिजे. आम्हीही संस्कार उत्सुक आहोत, पण हा वेडेपणा टाळला पाहिजे. आपला धर्म घरी ठेवू, शाळेत फक्त राष्ट्रधर्म पाळला पाहिजे. आपला धर्म घरी ठेवून शाळेत फक्त राष्ट्रधर्म पाळला पाहिजे. शाळेत फक्त राष्ट्रधर्म पाळला पाहिजे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं राष्ट्रधर्म.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.